Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
सर्वसामान्य कुटुंबातील मुलगा बनला नायब तहसीलदार. संगमनेर तालुक्यातील कवठे धांदरफळ येथील सर्वसामान्य बौद्ध कुटुंबातील मुलगा सैन्य दलात सतरा वर्ष सेवा केल्यानंतर शासकीय विविध सेवा दिल्यानंतर त्याची नगर जिल्ह्यातील अकोले येथे पुरवठा निरीक्षण अधिकारी म्हणून निवड होते. ही एक गोष्ट आहे. अशाच एका सर्वसामान्य तरुणाची कवठे धांदरफळ येथील श्री संदीप निवृत्ती निळे यांनी ही कथा सत्य करून दाखवली आहे. देशाची सेवा करीत असतानाच विविध संकटांशी सामना करीत त्यांनी या पदापर्यंत गरुड झेप घेतली. त्यांच्या या पदावर नियुक्ती झाल्यानंतर गावामार्फत त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. यावेळी सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात, सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक पांडुरंग घुले नाना, ज्येष्ठ माजी सरपंच सुधाकर घुले, शिवाजी घुले, दलित पॅंथरचे सुरेश शेठ निळे, माजी सरपंच सुधाकर घुले, विद्यमान सरपंच विकास घुले, सोनू निळे, बाबासाहेब क्षीरसागर, माजी सरपंच गणेश घुले आदी मंडळ उपस्थित होते. याप्रसंगी आभार प्रदर्शन माजी सरपंच भाऊसाहेब निळे यांनी केले. Maharashtra News Live साठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
आपल्या कवठे धांदरफळ ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व तरुण मुलांच्या वतीनं, तरुण मंडळाच्या वतीनं त्यांचा जो सत्कार होत आहे त्या सत्कारासाठी आपण सर्वजण उपस्थित आहात. सर्व ग्रामस्थ, सर्व तरुण मंडळी उपस्थित आहेत. आज संदीप निवृत्ती निळे हे पहिले मेजर होते आणि मेजर झाल्यानंतर त्यांनी बऱ्याच वर्ष ती सर्व्हिस केली आणि ती सर्व्हिस केल्यानंतर काही दिवसानंतर ते रिटायर झाले आणि रिटायर झाल्यानंतर त्यांना परत दुसरी नोकरी लागली आणि त्या नोकरीमध्ये सुद्धा त्यांनी खूप असं छान काम केलेलं आहे. एक दिवस पाच सहा वर्षाचा एक किस्सा आहे. संदीप भाऊ आपल्या गावात आले होते. नेताजींनी आम्हाला ती एक आठवण, एक एक कार्यक्रम करायचा होता का इथं जो ध्वजवंदन आहे आपल्या गावचा तो तयार करण्यासाठी आम्ही ते सगळं तयार केलेलं होतं तो, आणि त्या कार्यक्रमासाठी आम्ही त्या झेंडावंदनासाठी तो कार्यक्रम इतका छान असा नेताजींनी आम्ही तो छान केलेला होता तो कार्यक्रम. त्यावेळेस त्यांना झेंडावंदनासाठी आम्ही संदीप भाऊला झेंडावंदन करण्यासाठी त्यांच्या हाताने तो झेंडा फडकवलेला होता. सगळ्या शिवाजी दादा असतील, गावातील सगळे बुजुर्ग लोक असतील, त्यांना एक वेगळ्या प्रकारचा ते फेटा बांधून तो झेंडावंदनाचा कार्यक्रम खूप असा छान केला होता. असे संदीप भाऊ आपल्या गावाला त्यांनी देशाची सेवा केल्यानंतर पुरवठा अधिकारी म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती आणि त्याच्यानंतर आता त्यांना नायब तहसीलदार असं पद आहे हे पुरवठा निरीक्षक अधिकारी म्हणून ते त्यांना मिळालेलं आहे, त्यांना बढती मिळालेलं आहे.
इकडे पुढे जाऊ, तुम्ही खुर्ची ठेवली तुमच्याकरता.
त्याच्यामुळं आपल्या गावचा सुद्धा एक आपल्याला एक अभिमान आहे, एवढा मोठा अधिकारी आणि त्याचा आपण सत्कार करावा असं आमचं माजी सरपंच भाऊसाहेब निळे, भाऊसाहेब भगवंत निळे, रवींद्र निळे यांनी सगळ्यांनी सुचवलं.
पहा, खुर्ची ठेवली.
प्रशांत निळे आपला सोनू यांनी सगळ्यांनी सुचवलं. त्याचबरोबर सुमन सुद्धा आला संगमनेरवरून. त्याच्यात गावातील सगळे मंडळी आहे, शिवाजी दादा आहे, सुभाष शेठ आहेत, शांताराम आहेत, हे सगळे या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेले आहेत. तरी पण इथून पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
नरवे.
खऱ्या अर्थाने जर सांगायचंच म्हटलं, त्यांनी सतरा वर्ष आपल्या देशसेवेसाठी घातले. असं व्यक्तिमत्व की टेक्निशियल या कामामध्ये त्यांनी आपली अतिशय दैदिप्यमान कामगिरी त्यांनी वर्तवली. असं व्यक्तिमत्व आपल्या गावचं असणारं भूषण आदरणीय आपले संदीप भाऊ निळे. सतरा वर्ष खडतर जीवन टेक्निशियलमध्ये घातलं. त्याच्यामध्ये मी थोडासा वृत्तांत सांगतो, नंतर मग आपण ह्या पदाच्या बाबतीत सखोल आपण चर्चा करूया आणि खरं नेमकी गांभीर्य काय आहे, या पदापर्यंत जाण्याची खरंच गरज काय आहे आजच्या या अशा असणाऱ्या तरुणांना आणि त्यातला असणारा काळा बाजार थांबवण्यासाठी या गोष्टी का गरजेच्या आहेत, हे महत्त्वाचं आहे. तर फौजी सैनिक या दलामध्ये त्यांनी सतरा वर्ष घालवले. त्याच्यामध्ये सिग्नल कम्युनिकेशन हा एक जॉब असतो, त्याच्यामध्ये सतरा वर्ष त्यांनी घालवले. दिलीप भाऊ सतरा वर्ष घालवले. अतिशय उत्तुंग कामगिरी ह्या व्यक्तीने त्या का आपल्या कामाचा ठसा तिथं उमटवला आणि आपल्या गावचं नाव फौजमध्ये रोशन केलं. त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण स्वागत करूया. दुसरी गोष्ट, एरंडोल तालुक्यामध्ये त्यांनी पुर पुरवठा अन्नधान्य पुरवठा निरीक्षकमध्ये निरीक्षण म्हणून काम केलं ते पाच ते सात वर्ष. साधारणतः दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी थर्ड रँकवर तिथं काम केलं आणि नंतर पदोन्नती झाली ती गट ब वर्गामध्ये, ती म्हणजे नायब तहसीलदार. आता तुम्ही जी तहसीलदाराचं बऱ्याच जणांनी बॅनर लावला, मी संदीप भाऊला कालच म्हटलो तहसीलदाराचं ते काढून टाका, रँक वनची रँक होती ती, बरोबर ना? तर ही रँक ज्यावेळेस आपल्याला मिळते दोन रँक, याच्यामध्ये एक तहसीलदाराच्या अंडर पाच जण काम करत असतात, त्याला पाच जण कोऑपरेट असतात, त्याला नायब तहसीलदार म्हणतात. मग निवासी तहसील नायब तहसीलदार असतील, महसूल नायब तहसीलदार असतील, त्याच्यामध्ये परत निवडणूक नायब तहसीलदार असतील आणि निवड हा पोलीस डिपार्टमेंटचं एक असतं आणि अजून एक पुरवठा विभाग नायब तहसीलदार. म्हणजे आज संदीप भाऊंची त्या पदावर पदोन्नती झालेली आहे. अतिशय मोठं पद का जे खऱ्या अर्थानं आपल्या गावच्या स्वाभिमानाचा एक मोरपीस, आज त्यांनी आपला सन्मानाचा मोरपीस आपल्या गाव.
लहानपणापासून मामाच्या गावाला राहिलो, त्यामुळे मला गावातले सगळे सगळ्यांबद्दल माहिती जरा कमीच आहे. परंतु गावाने जे मला एवढ्या वर्षापासून प्रेम दिलेले आहे त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहेच. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मी दोन हजार साली फौजमध्ये भरती झालो. मामाच्याच गावात होतो. दोन हजार एकला या गावात आलो, तेव्हापासून या गावाचं जरा जास्त घनिष्ठ संबंध झाला. आता जन्म गाव जरी माझं दुसरं असलं तरी ह्या गावाबद्दल मला आकर्षण पहिल्यापासून होतंच. आणि बरेच आपल्या गावचे म्हणजे माझे क्लासमेट पण होते, आम्ही होतो बरोबर.
हां, कर्मभूमी ही राहिली बुवा, जन्मभूमी.
हो. आणि इथून माझी जशी सुरुवात झाली तशी दोन हजार सतराला मी रिटायर झालो. त्याच्यापर्यंत मी तशी ट्रेनिंग मी जबलपूरला गेली, त्यानंतर लेह लद्दाख, परत एम पीमध्ये महू, मणिपूर, त्यानंतर जोधपूर आणि सुरतगड.
हां. हां.
सुरतगडहून माझं रिटायरमेंट झालं. असं पाच ठिकाणी माझं फौजमध्ये सर्व्हिस होती. आल्यानंतर घरी काय करायचं म्हणून प्रयत्न करत राहिलो की आपण काहीतरी करावं म्हणून. आणि ही पद निघालच होतं. पुरवठा निरीक्षकचं मी परीक्षा दिली, त्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं. दोन हजार एकोणावीसला मी जॉईन केल्यानंतर साडेपाच वर्ष मी एकाच ठिकाणी एरंडोल तालुका मला भेटला होता, तिथे मी साडेपाच वर्ष सर्व्हिस केल्यानंतर पदोन्नती झाली आणि पदोन्नतीने मी पुरवठा निरीक्षण अधिकारी म्हणून अकोले येथे हजर झालो. कोणाचंही माझ्याबद्दल जर काही तिथे काम अडलं तर मला लक्षात ठेवा, मी तिथे आहे. कधीही मला सेवेची संधी द्या, मी आपल्या सेवेसाठी तिथे तत्पर असेल.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.